चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आज मी तुमच्याबरोबर ढाब्यावर shev bhaji कशी मिळते, ती shev bhaji अगदी हुबेहूब तशीच घरी कशी करायची हा व्हिडिओ शेअर करणार आहे. चला बघूया shev bhaji कशी करायची ते. आज मस्तपैकी shev bhaji कशी करायची ते बघूया. घरच्या घरी ढाब्यावर जशी shev bhaji मिळते तशी ढाबा स्टाईल shev bhaji कशी करायची ते बघूया. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. हा कांदा आहे, साधारणतः 3 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो, अर्धी वाटी खोबरं. तुम्ही खोबऱ्याचा किस पण घेऊ शकता किंवा बारीक काप करून ते पण घेऊ शकता. आलं साधारणतः आल्याचे हे बघा एवढं आलं घेतलंय थोडंसं, आणि लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि हा गरम मसाला लागणार आहे. पहिल्यांदा आपल्याला हा जो कांदा आहे हा कांदा आपल्याला याच्यामधून फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. बघूया आता साधारणतः तेलातल्या 2 पळ्या तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपण आता हा जो कांदा आहे हा परतून घेऊया, म्हणजे सोनेरी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे. हे बघा तळून घ्यायचा आहे म्हणजे कांदा थोडक्यात आपल्याला हा शेवभाजीसाठी कांदा मस्तपैकी तळून घेऊया. ते झालं की मग आपल्याला खोबरं सुद्धा छान मस्तपैकी परतून घ्यायचंय. कांदा सोनेरी रंगावर परतून घेण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा पटकन परतवला जाईल. मीठ घालून कांदा परतला की तो पटकन परतला जातो, म्हणून मीठ घातलंय मी. आणि मस्तपैकी हा कांदा याच्यामध्ये छान असा चॉकलेटी रंगावरती खमंग तळून घेऊया. कांदा उभा चिरायचा म्हणजे पटकन तळला जातो आणि छान तळला जातो. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. हा कांदा मी तळून घेते आणि मग बोलते तुमच्या बरोबर. कांदा परतायला थोडासा वेळ लागतो. हे बघा अजून परतला नाही गेलाय पूर्ण, हळूहळू तो परतला जाईल. हे बघा कांदा मस्त परतला गेलाय, रंग पण त्याचा बदललाय. मी गॅस बारीक करते आणि हा कांदा जो आहे हा बाहेर काढून घेते एका डिशमध्ये. मस्त कांदा सोनेरी परतवून घेतलाय. हे बघा हा काढून घेतलाय मी याच्यात.
मस्त परतला गेलाय कांदा. गॅस अगदी बारीक केलाय. हे खोबरं मी याच्यामध्ये टाकते आणि पटकन काढून घेते. हे बघा, जास्त खोबरं, आता हे डेसिकेटेड खोबरं मी आणलेलं आहे. हे बारीक गॅसवर याच्यामध्ये परतवून घेते. हे बघा, मस्त खोबरं पण छान परतलं गेलंय. मी डेसिकेटेड खोबरं वापरलं होतं, त्याला जास्त ऑइल नसतं म्हणून. आता हे कांदा आणि खोबरं आपल्याला वाटून घ्यायचंय. हा आपण मसाला करतोय शेवभाजीचा <clears throat> वाटण. हे बघा, कांदा आणि खोबरं दोन्ही पण मी छान मस्तपैकी कढईमध्ये परतून घेतले. आता हे थोडंसं थंड झालं हे बघा की आपण मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरचं भांडं मी घेतलंय. आता याच्यामध्ये आपण हे वाटून घेऊया. थोडंसं थंड झालेलं आहे. याच्यामध्ये वाटताना थोडंसं पाणी घातलं तर चालतं, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. हे बघा, हे सगळं जे मिश्रण आहे हे मी याच्यामध्ये वाटून घेते बारीक. हे मिश्रण वाटताना याच्यामध्ये आलं लसूण घालायचं, आलं लसूण, हा टोमॅटो घालायचा आहे. थोडीशी हिरवी कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर एवढं घालून हे वाटण मी मस्तपैकी बारीक मिक्सरमध्ये फिरवून घेते. हे मिश्रण मी वाटून घेतलं. हिरवी मिरची घालायला मी आज विसरले, सॉरी. हिरवी मिरची घालून परत एकदा फिरवून घेऊया. साधारणतः तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची, कारण सध्या हिरवी मिरची जी आहे ना ही तिखटाला कमी येते. मी 4-5 वेळा बघितलं पण ती अगदी कमी तिखट आहे, म्हणून मी जरा 7-8 मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आपण याच्यामध्ये फिरवून घेऊया. चला, आता मी गॅस लावून घेतलाय. दुसरी कढई घेतली. पहिल्या याच्यात परतवलं होतं म्हणून कढई थोडी खराब झाली ना, म्हणून दुसरी कढई. आता फक्त 2 पळ्या तेल याच्यामध्ये घालणार आणि आता आपण फोडणी करून घेऊया. तुम्ही बघा, बाहेरची जी shev bhaji आपण मागवतो त्याच्यामध्ये मोहरी जिरे काहीच दिसत नाही, ते याच्यामध्ये घालायचंच नाहीये. याच्यामध्ये आता थोडंसं तेल गरम झालं की हे जे वाटण आपण केलेलं आहे याच्यामध्ये घालणार आहे मी हिंग. हिंग हिंग चांगला तडतडलाय. हे वाटण मी मिक्सरमधनं जे काढून घेतलं ते वाटण.
याच्यात घालायचं आणि परतवून घ्यायचंय. हे बघा, हे वाटण याच्यामध्ये परतवायचंय. आता हे वाटण याच्यामध्ये घातल्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत गरम मसाला. हे जे वाटण मी तुम्हाला तेलामध्ये घालताना दाखवलं त्याच्यामध्ये मी हा एव्हरेस्टचा जो आहे ही एक पुडी टाकली. लाईट गेले होते मध्ये म्हणून ते दाखवता नाही आलं. ही गरम एक पुडी गरम मसाल्याची टाकली आणि काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद. आता आपल्याला घालायची हळद आणि हे मस्तपैकी छान परतून घ्यायचंय मिश्रण सगळं. मस्त कलर आलाय. मीठ कांदा परतवताना घातलं होतं त्याच्यामुळे मी आता वरतून काही मीठ घालणार नाहीये, कारण शेवेला सुद्धा मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ जरा बेतानी घालायचं. हे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मस्त तेल सुटेपर्यंत हे मी परतून घेतलं. हे बघा, सगळा असा गोळा होतोय मध्ये, म्हणजे हे छान परतवलं गेलंय. याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, म्हणजे शेवभाजीला जो तरी येते ती खूप छान येते. पहिल्यांदा गरम पाणी मी करून घेतले भांड्यामध्ये, ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया, कारण ज्याला जे लागलेलं आहे ना खाली हे आपलं वाया जाणार नाही म्हणून. हे सगळं हलवून भांडं सगळं स्वच्छ करायचं, खाली मिक्सरला काही राहता कामा नये. आणि हे जे पाणी आहे आपण याच्यामध्ये घालूया गरम पाणी, आणि मस्तपैकी या शेवभाजीला उकळी काढून घेऊया. हे बघा, आलाय बाहेर सारखा रंग, बघा किती सुंदर झाली आहे. मोठा गॅस करायचा, मस्त उकळी काढून घ्यायची. तुम्हाला जेव्हा जेवायला बसायचं असेल त्याच्या आधी मोजून 10 मिनिटं तुम्ही शेव गरम रस्स्यामध्ये टाकली की ती छान मऊ होते आणि शेवभाजी आपल्याला खायला तयार होते. बघूया, मस्तपैकी शेवभाजी उकळली, उकळली की तरी येते, तरी पण आलेली आहे. मस्तपैकी आपली शेवभाजी तयार आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया कोथिंबीर. खूप छान सुगंध येतोय शेवभाजीचा, दिसते पण छान. आणि घरी केलेली शेवभाजी खाण्यामध्ये जो आनंद आहे तसं काही दुसरं सुख नाही. आपण बाहेर खातो पण घरी आपल्या हाताने करून खाण्यात जो आनंद असतो ना त्याच्यासारखं दुसरं सुख नाही. आता ही शेवभाजी सर्व्ह करूया. याच्यासाठी माझ्याकडे याला जाड शेव तुम्ही तुमच्या चॉईसने वापरली तरी सुद्धा चालते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेव वापरू शकता. तुम्ही पिवळी भावनगरी वापरू शकता. तुम्हाला जर हा रस्सा तिखट वाटला तर तुम्ही फिक्की पिवळी शेव पण वापरू शकता. तुम्हाला हा रस्सा फिका वाटला तर तुम्ही लाल तिखट शेव पण वापरू शकता. जाड शेव शक्यतो असते, पण माझ्या मुलांना ही बारीक शेव मीडियम साईजची आवडते म्हणून मी मीडियम साईजची शेव घेतलेली.
आता आपण ते सर्व करून घेऊया एका डिशमध्ये. असा हा रस्सा दिसतोय शेवभाजीचा, खूप छान रंग आलेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी थोडीशी शेव घालते. तुम्ही जेवायच्या आधी 10 मिनिटं घालायची शेव ह्या रस्स्यामध्ये, म्हणजे ती खूप छान अशी मऊ होते आणि चवदार लागते. बघा मस्तपैकी शेवभाजी तयार आहे, खूप सुंदर दिसतीये आणि झाली पण खूप छान आहे. सगळेजण या मस्तपैकी आपण सगळेजण शेवभाजी टेस्ट करूया. हे बघा किती छान दिसतीये बघा, थोडी तर्री घातली मी त्याच्यावर, मस्त झाली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. ह्या टाईपनी शेवभाजी नक्की करून बघा, ढाबा स्टाईल होते, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.